स्वर्गीय माजी आमदार सा. रे. पाटील पुण्यतिथी निमित्त नवे दानवाड इथे फोटो पूजन. बाळासाहेब ग्रामीण पतसंस्था नवे दानवाड इथे स्वर्गीय माजी आमदार दत्ता कारखान्याचे शिल्पकार सहकार महर्षी सा. रे. पाटील साहेबांचे पुण्यतिथी नवमी निमित्त फोटो पूजन करताना chairman Sukumar Dhangar, vice chairman Sachin Ambupe, माजी सरपंच संजय धनगर, शिरोळ तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक सज्जन सिंग राजपूत, माजी तंटामुक्त अध्यक्ष रावसो कुंभोजे, ॲडव्होकेट राहुल राज कांबळे, बंडू पाटील आणि रवी सुतार, छबन राजपूत, पवन पाटील, प्रदीप अंबुपे, भापकर बापू सो कुंभोजे व सर्व मान्यवर. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.